नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवयित्री इंदिरा संत यांच्या गर्भरेशीम या काव्यसंग्रहातून कुसुमकोश ही कविता पाहणार आहोत. खरं तर ही कविता म्हणजे बऱ्याच काळानंतर जेव्हा मित्रमैत्रिणी एकत्र भेटतात त्यावेळी न बोलताच मनाची जी हुरहुर निर्माण होते त्या हुरहुरीचं वर्णन म्हणजेच ही कुसुमकोश कविता. चला तर मग पाहूया कुसुमकोश. तुझ्याबरोबर बिरड्या सोलल्या, हिरव्या सारवणावर रांगोळ्या रेखल्या, धुक्यातून पावसातून फिरले, ताज्या दुधाचा दाट चहा म्हणशील तेव्हा घेतला, गर्दीत बावरले, तुलाच कितीदा सावरले, सुखात उजळले, दुःखात कोसळले. हा बारीक सारीक बुडकुल्यांचा खेळ, हा बारीक सारीक बुडकुल्यांचा खेळ तुझ्या हळदुल्या स्वप्नांनी रेखलेल्या पाऊलखुणांवरून आता माझी साथ मागू नको. तुझ्या हळदुल्या स्वप्नांनी रेखलेल्या पाऊलखुणांवरून आता माझी साथ मागू नको. मला इथेच थांबू दे, मला इथेच थांबू दे. या भातुकलीच्या मांडणी सजावटीतील वस्तू वस्तूने मला बांधू नको, मला मोकळे होऊ दे. पाऊल खुणांवरून वणव्यासारखा पसरणारा हा उन्हाळा, पाऊल खुणांवरून वणव्यासारखा पसरणारा हा उन्हाळा, रंगतदार भातुकलीला निष्पर करणारा हा हिवाळा, तुझ्या धावत येणाऱ्या डोळ्यांत भरून आलेला हा पावसाळा, अडविण्यासाठी पसरलेल्या तुझ्या सुकुमार बाहूतील हा वसंत, तुझ्या या ऋतुचक्रात मला गुंतवू नको, तुझ्या या ऋतुचक्रात मला गुंतवू नको. संगती संगतीने गुंफलेल्या कुसुमकोशांतून मला अलगद जाऊ दे. तुझ्या सहवासाचा सुगंध अंगाभोवती घमघमतो आहे तोवर मला इथून जाऊ दे. तुझ्या सहवासाचा सुगंध अंगाभोवती घमघमतो आहे तोवर मला इथून जाऊ दे, मला इथून जाऊ दे. अशा प्रकारे कवयित्री इंदिरा संत यांनी कुसुमकोश या कवितेतून अतिशय सुरेख अशी कल्पना व्यक्त केलेली आहे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.